तर नमस्कार मित्रांनो, आज मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मोही या गावात महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी या महालक्ष्मी मंदिराविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे व या मंदिराच्या देवीच्या आगमनाची कथा देखील सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण मंदिराच्या आत जाऊया, मंदिर पाहूया आणि देवीचे दर्शन घेऊया. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला भव्य दिव्य अशी दगडात बांधली गेलेली एक कमान पाहण्यास मिळते. ही कमान पाहून आपल्याला कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराच्या कमानीची आठवण होते. तर मित्रांनो, प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपल्याला काही पायऱ्या वर चढून गेल्यानंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा भव्य दिव्य एक पुतळा पाहण्यास मिळतो. तर मित्रांनो, आपण त्या पुतळा समोर पाहू शकता. तर असा पुतळा पाहून मी सर्वप्रथम माझा मानाचा मुद्रा केला. यानंतर या पुतळ्याच्या दोन्ही बाजूस आपल्याला दोन तोफांचे प्रतिमा पाहण्यास मिळतात. तर मित्रांनो, या तोफांच्या प्रतिमेच्या खाली आपल्याला जय जवान जय किसान असा संदेश दिलेला पाहण्यास मिळतो. तर मित्रांनो, हा पुतळा आणि तोफा पाहून भाविकांचे लक्ष वेधून घेतले जाते. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून मी मंदिराकडे प्रवेश करण्यासाठी निघालो. तर मित्रांनो, आता मी मंदिराच्या भव्य दिव्य प्रसन्न आणि आनंददायी वातावरणात असलेल्या अशा सभामंडपात पोचलेलो आहोत. तर मित्रांनो, आता मी देवीचे दर्शन घेणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्यासमोर जे दृश्य पाहू शकता, या मुख्य गाभाऱ्यात देवी वसलेली आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण तिथे जाऊन दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता मी या महालक्ष्मी देवीचे मोही या गावात कशा पद्धतीने आगमन झाले हे आपल्याला थोडक्यात एका कथेच्या माध्यमातून सांगणार आहे. मोही गावातील ग्रामस्थ फलटण येथे महालक्ष्मी देवीच्या जत्रेला गेले असता त्या ठिकाणी मानपानावरून वाद निर्माण झाला. त्यावेळी मोही गावातील एका देवऋषीच्या अंगात देवीचा संचार झाला. तेव्हा मोही गावातील ग्रामस्थांनी देवीला असा प्रश्न केला की तू जर सत्यवचनी असशील तर आमच्यासोबत आमच्या गावाला येशील. तेव्हा देवऋषाच्या अंगात संचार झालेल्या देवीने ग्रामस्थांना तुमच्या गावाला येईल असे वचन दिले.
त्यावेळी मोही गावातील ग्रामस्थांनी देवीला प्रश्न केला की पण तू आमच्या गावात आलेली आहेस याची प्रचिती आम्हाला कशी होणार? त्यावेळी देवऋषाच्या अंगात संचार झालेल्या देवीने उत्तर दिले की स्मशानभूमीत पाषाणाच्या दगडावर लिंबाची माळ आणि खणा नारळाची ओटी तुम्हाला सापडेल. ग्रामस्थ पुन्हा गावाला आल्यानंतर त्यांना स्मशानभूमीत पाषाणाच्या दगडावर लिंबाची माळ आणि खणा नारळाची ओटी पाहून खूप जास्त आनंद झाला. अशा पद्धतीने महालक्ष्मी देवीचे मोही गावात आगमन झाले. या ठिकाणी आजही त्या पाषाणाच्या दगडाची पूजा केली जाते, कारण हा दगड म्हणजे देवीचे उगमस्थान आहे. मित्रांनो, मी सुद्धा या उगमस्थानाचे दर्शन घेतले. तर मित्रांनो, आता मी मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा एकदा सभामंडपाकडे आलेलो आहे. मित्रांनो, आता तुम्हाला सभामंडपाच्या मधोमध एक आयताकृती चौकोनाचा वाळूचा भाग दिसत आहे. या वाळूच्या भागात अमावस्या व पौर्णिमेला देवीची वर्दी भरवली जाते. या ठिकाणी देवीचे पुजारी, पोतराज इत्यादी लोकांच्या अंगात देवीचा संचार होतो आणि तो कार्यक्रम या ठिकाणी या वाळूत भरवला जातो. मित्रांनो, या मंदिराचा सभामंडप अतिशय मोठा आहे. यामुळे या सभामंडपात एकावेळी 5 ते 6 हजार लोक सहजपणे बसू शकतात. मित्रांनो, या सभामंडपाचा उपयोग करून या गावातील ग्रामस्थांनी गरीब लोकांच्या लग्नासाठी या ठिकाणी कमी खर्चात सोय केलेली आहे. आपण पाहू शकता वधू कक्ष, वर कक्ष आणि लग्नविवाह पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक भव्य दिव्य असा स्टेज देखील पाहण्यास मिळतो. मित्रांनो, लग्नविवाहातून मिळणाऱ्या देणगीतून या ठिकाणच्या ग्रामस्थांनी या देवीच्या मंदिराचे खूप सुंदर पद्धतीने जीर्णोद्धार व सुशोभीकरण केले आहे. हा आदर्श उपक्रम आपल्याला या गावात पाहण्यास मिळतो. मित्रांनो, सभामंडप संपल्यानंतर आपल्याला देवीचा दैत्य म्हणजेच म्हसोबा यांचे मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, मी या ठिकाणी देखील म्हसोबा मंदिराचे दर्शन घेतले आणि जरा पुढे वळलो तर मला म्हसोबा मंदिराच्या अगदी बाजूलाच एक भव्य दिव्य अशी दगडी कमान पाहावयास मिळते. तर मित्रांनो, आपण देखील ही भव्य दिव्य अशी दगडी कमान पाहू शकता.
ही दीपमाळा अतिशय उंच असून देखील चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी देवीच्या यात्रेच्या वेळी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ज्योत प्रज्वलित केलेली दिसते. मित्रांनो, आपल्याला मंदिर परिसरात खूप जास्त प्रमाणावर झाडे पाहण्यास मिळतात. या झाडांच्या खाली आपल्याला ब्लॉक टाकलेले दिसतात आणि जे भावी भक्त या ठिकाणी येतात ते या ठिकाणी बसून जेवणाचा आनंद लुटतात व विश्रांती घेतात. तर मित्रांनो, या अशा अतिशय सुंदर अशा मंदिराला आपण वेळ काढून नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलवरील ही देवीचे मंदिराची माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या आणखीन मित्रांकडे शेअर करा. धन्यवाद.